वैभव माया हरसाय मिळते छाया, सुख लोलुपदायी काया घेशिया सोन्याचा पिंजरा, चोरी सोन्याचा पिंजरा.
नमस्कार.
घर कसले मोहाचे बंधन झाला,
नमस्कार सर.
आडवितो हा चोरी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले.
पहा, लाईन बरोबर आहे का? मुलींचं लाईन पहा, सगळे बरोबर आहे का? चार आडवी लाईन पहा.
आपल्याकडे नवीन पाहुणे आलेले आहेत. त्या पाहुण्यांचा परिचय देणं आणि त्यांचा सत्कार करणं आपलं कर्तव्य असल्यामुळे या ठिकाणी सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ माजलगाव या आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष श्रीमान राजेश भैया शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी त्यांचे सासरे श्रीमान राजू पाचारणे साहेब, केंद्रीय सुरक्षा औद्योगिक बल सर्व्हिस या या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तसेच त्यांचे चिरंजीव श्री अभिजित राजू पाचारणे हे पण या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी आपल्या या संस्थेला एक भेट दिली आणि त्या भेट दिल्याबद्दल आपण त्या त्यांचं संस्थेच्या वतीने या ठिकाणी आपण पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करणार आहोत. मी या ठिकाणी श्री राजू पाचारणे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात यावा.
तसेच साहेबा पाचारणे साहेबांचे जावाई तथा या आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष श्री राजेश भैया शिंदे यांचा सत्कार सर सर्वोदय सर करतील. सर्वोदय सरांना विनंती करतो की राजेश भैया यांचा सत्कार करावा. तसेच पाचारणे साहेब साहेब यांचे चिरंजीव यांचा सत्कार श्रीमान प्राध्यापक शिंदे सर हे करतील. आणि आपण पाहुण्यांचं आपल्या परीने आपण यांचा सत्कार केलेला आहे आणि हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण संपला असं जाहीर करू आणि.